आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे आत्ताचं सर्वात मोठं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे डॉक्टर राजरत्न अशोक आंबेडकर अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू यांनी संघर्षोद्धे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत सध्या संघर्षोद्धे मनोजरांगे पाटील हे आंतरबाली सराठीचे सरपंच आहेत त्यांच्या घरी निवासस्थानी आहेत आणि महाराष्ट्रातला अनेक मराठा बांधवही या ठिकाणी भेटीसाठी संघर्षोध्ये मनोजरांगे पाटील यांच्या येतोच आहे आणि आज या ठिकाणी आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे डॉक्टर राजरत्न अशोक आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू आहेत ज्या बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली आणि नक्कीच सामाजिकदृष्ट्या या ठिकाणी भेट झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि नवीन म्हणजे या चर्चेच्या माध्यमातून जर बघितलं तर काय निष्पन्न होणार आहे आणि या चर्चेच्या माध्यमातून राजरत्न आंबेडकर यांनी कायमच मराठा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि बाबासाहेबांचा विचारांचा वारसा पुढे आहे डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी संघर्षोद्धे मनुजरांगे पाटील यांची भेट घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आहे आणि आत्ताचं हे सर्वात मोठं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतं आहे आप डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी संघर्षोद्धे मनुजरांगे पाटील यांची भेट घेतलेली ही दृश्य आंतरवाली सराठीतली सरपंच पांडुरंग जी तारक यांच्या घरातली आहेत पांडुरंग तारक यांच्या निवासस्थानी संघर्षोद्धय मनोजरांगे पाटील आहेत आणि इथेच डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी संघर्षोद्धय मनोजरांगे पाटील यांची भेट घेतली आहे त्यांचा सत्कार केला आहे आणि नवीन म्हणजे सामाजिक दृष्ट्या या भेटीचा एक म्हणजे जर बघितलं तर संघर्ष उद्य मनोजरांगे पाटील यांच्या आंदोलनाला वारंवार पाठिंबा देणारे डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी या ठिकाणी या भेट घेतलेली आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहेत सध्याचं हे अपडेट आहे आंतरवाली सराठीतलं राजकीय दृष्ट्या असेल सामाजिकदृष्ट्या असेल ही आत्ताची अपडेट नक्कीच गरजवंतांना आशादायी ठरणार आहे आणि जर बघितलं तर गरजवंत मराठ्यांचा लढा लढणारे संघर्ष उद्योय मनोजरांगे पाटील आणि डॉक्टर राजरत्न आंबेडकर डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे जे पंतू आहेत यांच्यामध्ये भेट झालेली आपल्याला पाहायला मिळते या भेटीच्या माध्यमातून काय निष्पन्न होत आहे त्यांच्यामध्ये चर्चा सुरुवात होणार आहे चर्चेच्या माध्यमातूनही काय निष्पन्न होणार आहे सगळं आपण या ठिकाणी पाहणार आहोत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं त्यांनी सबस्क्राईब करा हा लढा गरजवंतांचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहोत 아, <목소리도> 니도로가 <목소리도>